का आपण हा जिंदाबाद करतो तो सहज म्हणून करतो का त्याला काय अर्थ आहे? हा, काय अर्थ आहे मला सांगून दाखवायचं. मी शिकलेला नाही, तुम्ही शिकलेला आहात, दहावी बारावी पर्यंत शिकलेला आहात. मी निव्वळ अंगठा करतो, तरी सुद्धा मी तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. आपण जर जिंदाबाद असा करतो का? नाही. मग जिंदाबाद आपण असा केला तर काय होतं की मोठा तिरपूल विखुरलेला आपण जिंदाबाद करतो, मुठ वडकतो, म्हणजे आपण एकत्र आहोत, बरोबर आहे? तर आणि हा संघटना मी थोडक्यात सांगतो, जास्त नाही बोलणार आणि फार लांब काही इतिहास तर तो मी एवढा लांब बोलणार नाही. ज्या वेळेला मी लग्नगडी होतो, सुटलो आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला आपण भाऊ ताई, विद्युत भाऊ, विद्युत ताई, विवेक भाऊ हे आले आणि त्याही संघटना बांधायला सुरुवात केली. संघटना बांधायला सुरुवात केली त्यावेळेला नुसती संघटना नाही, भाऊंना काय काही अडचणी आल्या तिला हे लक्षात ठेवावा. का अडचणी आल्या तिला का निव्वळ मरणाची वेळ आलेली. आज भाऊ तुम्हाला वाटते, भाऊ भाऊ भाऊचा फक्त तुम्हाला फोटो पाहायला मिळला असता आणि भाऊ पाहायला मिळलं नसतं. भाऊंचा तुम्हाला हार पण पाहायला मिळला नसता. फाताण्याला भाऊवर हल्ला होणार होता, तो मी नाही वाचवलेला. भाऊवर हल्ला होणार होता तो, तो माझ्या बायकोने वाचवला. माझी बायको जर दुकानावर गेली नसती तर तिकडं काय गावामध्ये जमाबंदी झालती की मला काही माहिती नव्हतं आणि माझ्या बायकोला सुद्धा माहिती नव्हता. पण त्या विचारला, त्या दुकानदारी होती तिला, भामाबाई हे लोक कशासाठी जमलं, कमीत कमी दीडशे लोक जमलं. आणि तिने सरळ सांगा, पंडित जाईल कुठं? आज पंडित तिथं जरा खाला. पंडितला मारून त्याच्या पायाला दोरी रशी बांधून खडखड ताणत नेऊन नदीत फेकून द्यायचा होता. पण मला त्या माझ्या बायकोने तेव्हाच ऐकलं आणि तिने तसा तिचा अर्ध सामान घेतला, अर्ध सामान नाही घेतला आणि पलत पलत घरी आली. घरी आले तर मला शोधते, मी आहे तुझं, मी दुसऱ्या दुकानावर गेलं, या दुकानावर गेलं.
तर या घरी तो, त्या घरी तो, त्या घरी तो आली काढलं मला शोधून की आज अजून आहे आपली सभासद आहे सुमन पांडुरंग सायरे म्हणून, तिच्या घरी मला शोधून काढला. पहिला उठा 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 चला चला, पहिले उठा म्हणजे उठा. आता झालाय काय? नाही तुम्ही उठा, आता तुला भूत नाही का म्हटलं? उठा उठा म्हणजे काय? उठलो मी. काय करायचं आज भाऊना खलास करणार हा, काय करायचं? संघटना मोडायची का संघटना वाढवायची? आणि तेवढाच ऐकला. मी दोन पावशे केलेली होती, ती माझी गेली विसरून गेली. आणि भाऊ आडण्याला गेलेलो होतं, आडण्याला गेलेलो होतो. तसा मी पलत पलत निघून खाल्याच्या पाड्यावर गेलो आणि भाऊना तिथं आडण्याशी येतात ना सापडवलं मी. भाऊ अजिबात आज भाताण्यावरून यायचं नाही का? नाही, मी तुम्हाला एकदा एकच बोलतो का भाताण्यावरून यायचं नाही, तुम्हाला आज खलास करणार ना, हे लक्षात ठेवा भाऊ. आपण कोणाचं काय केलं ते करा आणि ते नको करू, पण तुम्हाला आज खलास करणार म्हणजे हे माझ्या मला नक्कीच चाललंय. मग भाऊ लागलं मला बोला, मी सांगतो भाऊ तुम्ही इथूनच फिरा, आडण्याला जा, आणण्याची भिनारला जा, भिनारची परत पंडित पाड्यावर जा आणि तुम्ही त्या रोडनी या, पण भाताण्यावरून येणार येऊ नका. पण भाऊ हे ऐकला नाही. मी ज्या रस्त्याला आलेला आहे त्याच रस्त्याला मी जाणार. तुमचा काय विचार? मी मरणाला तयार आहोत, तुमचा काय विचार आहे? मी सांगा, मी सुद्धा मरणाला तयार होतो. पहिला बाई खूप शक्ती होती, एवढी शक्ती होती का मला अशी दोन दोन ताटा जेवायला लागली. हा, तर ती मला खूप शक्ती होती. आणि भाऊना मी फक्त एवढाच सांगला, आता नाही की मराठी मला आहे आणि ओपन आहे, त्याला कोण बांधलेला नाही आहे, तुम्ही फक्त तिथूनची त्या पटांगांची माझ्या घरापर्यंत पोहोचा. मग कोणाची हिंमत चालले तुम्हाला मारण्याची मी बघ. आणि भाऊ इथेच ऐकला आणि भाऊ स्वतः गाडी सोडली तर लगेच त्या चालक पटांगांची आणि माझ्या घरापर्यंत येऊन पोहोचली. आणि माझ्या बायकोने भाऊन आवाज मारली गाडी चालू असताना आणि भाऊना खेचला, घरात घालून ठेवला. भाऊ अजिबात तुम्ही बाहेर निघायचं नाही, माझा घरवाला एक परत बाहेर निघायचं नाही. आणि तेवढ्या ते बोलतात तेवढ्या मी आलो. बघतो तरी बाबा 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 हे काय आहे, ही काय कावल्या का कुठल्या आल्या ही? हा, मग एक जण आला मोरा मोठा दांडू घेऊन, माझ्या पण हातात होता.
मी पण माझं सरलो नाही, माझे पण आता चालू होता आणि मी डायरेक्ट लगेच उपटच टाकून त्याच्या या डोक्यावर उपट मारायला गेले, त्यांनी अशी वरच्यावर त्याच्या हातातला घालून धरून ठेवला, डोक्यावर लगाव म्हणून त्याची उपट फिरवली, या कानावर मारायची. कानावर मारल्या तर त्यांचा मला झाला होता. पण भाऊही मला आवाज मारली आणि भाऊही चांगला आपल्याला खूप मोठी मारामारी करायची आहे. या अशी मारामारी नाही करायची, तर खूप मोठी मारामारी करायची आहे. ती लाठी काठी नाही, कायद्याने मारामारी करायची आहे आपल्याला. ऐकला रातभर माझ्या घरी भाऊना रातभर ठेवला होता, भाऊना मुसकुडी भाऊना. आणि मुसकुडी भाऊ पण आता आपल्यात नाही हा, आपल्याला सोडून गेलेला. महादूजाबर आपल्यात नाही आहे, ते महादूजाबर पण आपल्याला सोडून गेलेला. आणि यांना तिघांना मी घरात माझ्या घरात ठेवलं. आणि आपले लोक किती असणार, भाऊना भाऊचा मरण वाचवण्यासाठी पंधरा ते वीस लोक आणि दीडशे लोक, पण पंधरा वीस लोक त्यांना दीडशे लोकांना भारी होत. सगळी अशा तयारी ना, एक एक एकाने एवढा मसाल्याचा पुड्या आणला त्या पानात. आणि एक एकाने आता आमच्या भितन धरली ती दांडका, कोणाच्या हाताने कुऱ्हाड, कोयती, पारं काही कुठला ते घेऊन आलो आपलं त्यांना मारणार. पण आपल्यात एक वनिता काली म्हणून ती बाई होती, हुशार बाई होती, पण शिकलेली नव्हती, पण खूप हुशार होती. त्या बाईने एवढा सगळा मसाला उचलायचा नाही. मसाला उचलायला गेला तर आपल्या पण डोळ्यात, आपल्या डोळ्यात घुसत आणि आपल्याला पण मारली. आपल्याला न मार देताना जसा मारामारी करू आपण. भाऊंना दहावीला जाऊन विचारू, भाऊ धरू काय ना? भाऊ सांगत नको, आपल्याला तुला मी एकदा बोललोय ना का कायद्याने मारामारी करायची आहे आणि लाठी काठीने नाही मारामारी करायची. ठीक आहे, मग आम्ही गप्प बसलो. आणि एक तुम्हाला सांगतो, पोलिसावर अजिबात विश्वास नका. वा हलकट पोलिसांनी. हा, मी पोलीस स्टेशनला मी घाबरत नाही, मी कोर्टात पण घाबरत नाही. मी न शिकलेला असताना त्यांना मी उत्तर देऊन मोकळा होतो. हा, पण हे पोलीस आले माझ्या गावात आलं आणि त्या लोकांनी आमच्या आदिवासी पाड्याला सगळ्याला घेराव टाकला होता. आणि पोलीस मांडवीचे तुम्हाला मेजर पटेल माहिती आहेत ना, हा पटेल मेजर होता आणि त्यांनी येऊन पोलीस पाटलाचे काही येऊन ना त्या सगळ्या लोकांना सावध केला का तुम्ही पळून जा, मला पोलीस आलं का. त्यांनी सावध करून नंतर माझ्याकडे आलं. माझी दोन नावं आहेत, काही आता बोलल्या. माझं नाव आहे शंकर, टोपण नाव आहे लोड्या. लोड्या काटेच्याचा घर कोणता येत का? हा याच चांगला म्हणजे मलाच विचारायला याच चांगला घर. मग इथं भगवान का? हा हा बोलवा इकडे. बाबूंना मी सांगितलं, बाबू या, पोलीस आलं. आणि तर तेव्हा त्या पोलिसांनी भाऊंना तीन वाजताना घेऊन गेला. तिथपर्यंत भाऊ माझ्या घरी होत. आणि माझ्या आईने, माझ्या आईचं नाव भीमाबाई, भाऊना कुरकुरे भाऊना सांगतात का जेवून घ्या. कुरकुरे भाऊ करतो नाही, जेवला आपल्याला मुश्किल होतं आणि लुटून जाऊ आपण. हे लोक काय करत ना काय बुद्धीला. मी सांगला भाऊ अजिबात काय करू शकत नाही, यांच्यात तेवढे आहे का पावर, आणि आपली पावर दाखवू का त्यांना? नको कर. मग माझ्या आईने माझ्या इथे एक गाय होती, दोन वेळा रात्रीला दूध काढला आणि साखर टाकून त्या गरम करून ना मुस्कुरी भाऊंना ना भाऊंना दिली. या कधी प्या नाही जेव्हा. तर ते आज आपले भाऊंना खलास केला असता तर आज आपली संघटना मोडून काढल्या आर्थिक सगळी. आणि जे आता मी तुम्हाला सांगला हा जिंदाबाद मोठीचा जिंदाबाद कर करतो हा, अशी आपली एकी झाली नसती आणि हा आता जिंदाबाद आपण करत नाही तर ही मोठा आपली वेगवेगळी हा आता आपण वेगवेगळे असतो, आपण विखुरलेला असतो, हा एकत्र आलो नसतो. आणि एवढा आपल्याला शिक्षण घ्यायला मिळाला नसता. ही शिक्षण मी सीताबाई आहे, काही आम्हाला जे काही आमच्या माहिती घ्यायला संगीता कोपर्डे होतं, उल्का होती आणि दुसरी जोसेफ होता, असे काही बाया होत्या आमच्या जवळची माहिती रात रात माहिती आणि त्या पण कॉलेजच्या होत्या. एवढा बोलून मी दोन शब्द.
धन्यवाद लोढे बाबा. आज तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेला जिवंत इतिहास आमच्या समोर आज तुम्ही आम्हाला सांगितला. मित्रांनो, लक्षात घ्या की हा हल्ला झाला, हल्ल्यानंतर सन्माननीय भाऊंचे आई बाबा तिथे आले, लोढ्या बाबांना भेटायला आले, कार्यक्रम ठेवला त्यांनी तिथे. आणि त्या ठिकाणी भाऊंच्या आई बाबांनी त्यांना सांगितलं की आमच्या मुलाला तुम्ही पुनर्जन्म दिलेला आहे. ज्या यमुना आईंचं नाव बाबांनी घेतलं की मी नाही वाचवलं, माझ्या बायकोने वाचवलं. भाऊंना कोणी वाचवलं? यमुना आईने. पण दोघांचाही खूप मोठा वाटा ह्या इतिहासामध्ये आहे. आज जर त्यांनी भाऊंना वाचवलं नसतं तर कदाचित ही संघटना बेचाळीस वर्ष राहिली असती किंवा नसतीही राहिली. एक दुसरं लोढ्या बाबांनी सांगितलं की मी यांना सगळ्यांना एकटा हल्लाच करू शकतो, पण भाऊंनी त्यांना सांगितलं की आपल्याला अशी लढाई लढायची नाही. कशी लढाई लढायची आहे? कायद्याने लढाई लढायची. आणि मित्रांनो, आज मी तर सांगेन की जगात नंबर वन ला संघटना जर असेल तर ती Shramjeevi Sanghatana. कुठल्याही संघटनेला बेचाळीस वर्ष बेचाळीस वर्ष झालेले नाही आणि त्या संघटनेच्या सभासदांचे तुम्ही सगळे मुलं आहात. पहिली पिढी यांची पहिली पिढी, रामभाऊ विजय भाऊ यांची दुसरी पिढी, आमची तिसरी पिढी आणि तुमची ही जी बसलेले ते शिक्षक म्हणजे निलू पासून ते बाकीचे त्यांची चौथी पिढी आणि तुमची संघटनेमध्ये पाचवी पिढी. बाबांनी ज्या संघटनेची माहिती तुम्हाला सांगितली, या संघटनेने लोकांना जर काही दिलं असेल तर काय दिलं? सन्मानाने जगण्याचा विचार दिला. काय? जगण्याचा विचार, सन्मानाने जगायला शिकवलं. या ज्या बसल्यात ना, यांचे काय हालत होती पूर्वी ते सांगतील बाबा.